सातपूर अंबड लिंक रोडवरील भंगार मार्केटचे अतिक्रमण काढून 4 महिने होऊनही 1 जानेवारी 2017च्या माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार या अनधिकृत भंगार व्यवसाय बंद करून तोडलेले स्क्रॅप मटेरियल मनपा प्रशासनाच्या परवानगीने मनपा हद्दीबाहेर नेण्याचे आदेश दिलेले असताना या आदेशाची पायमल्ली करून अनेक व्यावसायिकांनी अनधिकृतपणे व्यवसायही सुरू केला आहे. या सर्व प्रकारामुळे अनेक वर्षाचा हा लढा वाया जाऊ नये म्हणून पुन्हा सुरू होत असलेले अनधिकृत भंगार मार्केट लवकरात लवकर काढून माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करावे, अशा आशयाचे निवेदन शिवसेनेचे नगरसेवक दिलीप दातीर, भागवत आरोटे यांनी मनपा आयुक्त अभिषेक कृष्णा यांना काल सादर केले. याविषयी अधिक माहिती शिवसेनेचे नगरसेवक भागवत आरोटे यांनी दिली.
आमचे नागरिक असतील, आमच्या महिला असतील, हे भंगार काढण्यासाठी, भंगार निघावं यासाठी त्या महिला आपल्या लहान मुलांना पाटकुळी घेऊन आपल्या महानगरपालिकेवर मोर्चे काढले असतील, भरपूर आंदोलने केले, भरपूर निवेदन दिले. नव्हे नव्हे तर दिलीप दातीर यांनी माननीय न्यायालयात जाऊन त्याला न्याय मिळवला आणि माननीय आत्ताचे जे आयुक्त आहे कृष्णासाहेब व पोलीस आयुक्त, खरे तर यांचे आभार मानायला पाहिजे की यांच्या माध्यमातून हे भंगार मार्केट निघालं. मग आज महानगरपालिकेने त्याचा खर्च दिला आहे 83 लाख रुपये. मग एवढं खर्चून आपण जो भंगार मार्केट काढला तो आज परत वसतो. जर आपण विचार केला तर आपण एक बाजूला स्मार्ट सिटीची बात करतो, स्मार्ट सिटी आपलं नाशिक स्मार्ट सिटीमध्ये होतं आहे आणि मग स्मार्ट सिटी अशी होईल का जर इथे कचरा राहिला, प्रदूषण राहिलं? खरं हा विचार करण्याचा प्रश्न आहे. विनंती आम्ही सर्व नागरिकांतर्फे एक नगरसेवक म्हणून विनंती करतो की त्यांनी हा भंगार मार्केट काढावं आणि नाशिकला मोकळा श्वास घेऊन द्यावा. नाशिकचं आरोग्य, नाशिकचं प्रदूषण जर रोखायचं असेल, नाशिकची जर गुन्हेगारी रोखायची असेल तर हा भंगार मार्केट इथून जाणं जरुरी आहे. त्यांनी तिथं बिल्डिंग बांधावं, राहण्यासाठी तो झोन आहे, त्यांनी राहावं, परंतु हा भंगार मार्केट जो आहे हा निघाला पाहिजे या मताचे आम्ही आहोत. आणि जर हा निघाला नाही तर आम्ही नक्कीच शिवसेना स्टाईल याच्या आंदोलनाचा पुढला दिशा ठरवू.
हे अतिक्रमण न काढल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलनाचा इशारा भागवत आरोटे यांनी दिलाय. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील पगारे, सातपूर.